नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. गाणगापूर येथील जे अष्टतीर्थ प्रसिद्ध आहेत त्यापैकी रुद्रपाद तीर्थ इथून मी व माझे गुरुवर्य सदानंद महाराज अडकर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला आशीर्वाद द्यावेत यासाठी मी त्यांना विनंती केली की सध्या सर्वसामान्य भक्तांचं जीवन कठीण होत चाललेलं आहे कलियुग असल्यामुळं. आमच्या जीवनात सुख, शांती, समाधान, आनंद मिळावं, गुरु दत्तात्रयांचे आशीर्वाद सर्वसामान्य भक्ताला मिळावेत यासाठी आम्हाला काही एक संदेश द्यावा. त्याप्रमाणे माझे गुरुवर्य आणि मी रुद्रपाद तीर्थावर आलेलो आहोत, तर त्यांनी आपल्याला आशीर्वाद द्यावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. सर्व दत्त भक्तांचे गुरुपौर्णिमेनिमित्त श्री क्षेत्र गाणगापूर येथून आम्ही दोघेही सहर्ष स्वागत करीत आहोत. दत्त भक्त हो, आपणा सर्वांना माहीत आहे की सिद्धभूमी गाणगापूर, लक्षात घ्या, दत्तात्रेयांचा या ठिकाणी गुप्त रूपाने वास असलेली सिद्धभूमी आणि या भूमीमध्ये आलेल्या प्रत्येक भक्ताची संकट, दैन्य, दुःख जे काय आहे ते सर्व दत्तगुरु महाराजांच्या कृपेने नष्ट होऊन जातं. ही सिद्धभूमीचा महिमा गाणगापूर क्षेत्राचा, त्यातही विशेष करून गुरुपौर्णिमा. आपणा सर्वांना दत्तगुरु महाराजांचं अभिवचन माहीत आहे. आम्ही वसतो याच ग्रामी, नित्य स्नान अमरजा संगमी, असो माध्यानी धामी गुप्त रूपे अवतार. लक्षात घ्या, गुप्त रूपे अवतारा. दत्तगुरु कोणाच्या वेशामध्ये गाणगापूर क्षेत्रात येतील आणि भक्त मंडळींची परीक्षा घेतील. आज हजारो वर्ष झाली लोकांना या गोष्टीचा उलगडा होत नाही. हाच गाणगापूरचा महिमा आहे, हीच आघात लीला भगवंताची आहे. प्रत्यक्ष प्रचितीसाठी लाखो भाविक आले, त्यांना दत्तगुरु महाराजांची प्रचिती येत आहे. परंतु विशेष करून गुरुवारी आलेली गुरुपौर्णिमा, लक्षात घ्या, गुरुवारी आलेली गुरुपौर्णिमा सर्व भक्तांच्या कल्याणासाठी अतिशय शुभ आहे. सर्वांनी आजपासूनच या ठिकाणी संकल्प करावा. आमचे घरी असतील त्यांनी घरी संकल्प करावा. गाणगापूर क्षेत्राचे येणार आहेत त्यांना गुरु महाराजांचे मंगल आशीर्वाद कायमस्वरूपी अखंड कृपा होणार आहे, यात कुठलीही शंका नाही. आणि गुरुपौर्णिमा हा दिवस असा आहे की आपल्या गुरुविषयी आदर, नम्रता आणि जी काही निष्ठा आहे ती निष्ठा व्यक्त करण्याचा दिवस. अतिशय श्रद्धेने अंतःकरणपूर्वक जे दत्तगुरु महाराजांची सेवा करत आहे त्या सर्व भक्तांना आमच्या दोघांतर्फे परत विनंती करतो की आपली सर्व संकट, दुःख, दैन्य 100% दूर होणार. फक्त अतिशय श्रद्धायुक्त अंतःकरणाने, निष्ठेने श्रीमन नरसिंह सरस्वती जगद्गुरु गाणगापूर क्षेत्रातील आपल्या कृपाप्रसादाने आपली सर्व दुःख दैन्य दूर करणार आहेत याविषयी खात्री असू द्यावी. आणि सर्वांनी काही संकल्प केले नसतील तर कमीत कमी अतिशय चांगली कर्म करण्याचा संकल्प करावा, जेणेकरून दत्तगुरु महाराज प्रसन्न होतील आणि आपल्या प्रपंचावर अखंड दत्तगुरूंचा आशीर्वाद राहो. म्हणून आम्ही दोघेही आजच्या गुरुपौर्णिमेच्या शुभ दिवशी सिद्धभूमी गाणगापूर क्षेत्रातून सर्व भाविकांसाठी विनंतीपूर्वक दत्तगुरु महाराजांना प्रार्थना करीत आहोत.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
स्वामी
महाराज की जय.
अजून एक सोडलं.